नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत डिसेंबर महिन्यातील तपासकथा दलदल. 27 जुलै 2023 रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे कोमल ही 30 वर्षीय महिला माझ्या मुलांना वाचवा अशी विनवणी करीत आली. आपल्या दोन मुलांचे मध्य प्रदेशमधील ठेकेदार दीपेश याने अपहरण केले आहे. मुलांना ठार मारण्याची धमकी देऊन तो आपल्याला वेगवेगळ्या ग्राहकांना विकतो असे तिने सांगितले. काही दिवसांपूर्वी दीपेशवर मलकापूर शहरातल्या दोन चिमुकल्या मुलांचे अपहरण केल्याचा गुन्हा मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता. ती अपहरण झालेली मुले संबंधित महिलेचीच असल्याचे स्पष्ट झाले. या महिलेच्या मुलांचे अपहरण करून तिला अनैतिकतेच्या दलदलीत ढकलण्यात आले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता म्हसाये यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन तपासाची दिशा ठरवली. आरोपीचा आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने माग काढून त्याची गोपनीय माहिती मिळवली. तो मथुरा येथे जाणार असल्याचे पोलिसांना समजले. त्यानंतर त्या पीडितेस सोबत घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता मसाये यांच्या नेतृत्वात पोलीस पथक लगोलग मथुरेकडे निघाले. या प्रवासातच पोलिसांना कोमलची कर्म कहाणी समजली. किरण या तरुणाबरोबर तिचा विवाह झाला होता. त्यांना आदेश व सुदेश ही दोन मुले झाली. सर्व काही सुरळीत सुरू होते. दोघे पती पत्नी मजुरीचे काम करायचे. काम मिळवण्याच्या आशेने कोमल व पती किरण, दोन मुले, तिचे वडील आणि भाऊ हे विदिशा मध्य प्रदेश येथे दीपेश नावाच्या ठेकेदाराकडे काम करू लागले. दीपेशमध्ये एक खलनायक दडलेला होता. तो मुली व महिलांची पैशांसाठी विक्री करायचा. त्यासाठी त्याला दोन महिला मदत करायच्या. त्याची कोमलवर नजर होती. कोमल व तिचे कुटुंबीय 2021 मध्ये मलकापूरला परतले. त्यानंतर काही महिन्यांनी अचानक दीपेश त्यांच्या घरी आला. मध्य प्रदेशमध्ये स्वयंपाकाचे काम आहे, पगार मनासारखा मिळेल अशा थापा मारून तो कोमलला मध्य प्रदेशमध्ये घेऊन गेला. तिथे काही दिवस कोमलला कामही मिळाले. मात्र एक दिवस दीपेशने खरा चेहरा दाखवलाच. त्याने कोमलला जतीन यास 2 लाख रुपयाला विकले.
जतीनसोबत जायला विरोध केल्यास तिच्या मुलांना ठार करण्याची धमकी दिली.
त्या उलट्या काळजाच्या नराधमांनी तिच्या आबरूचे लचके तोडले. काही दिवसानंतर दीपेश जवळचे 2 लाख रुपये संपल्यावर त्याने कोमलला जतीनकडून आणून तिला दुसऱ्या व्यक्तीस म्हणजे चंदर याला 2,60,000 रुपयात विकले.
कोमलचा पती किरण याला कोमलने लग्न केल्याचे त्याने खोटेच सांगितले. कोमलने आपल्याच अधीन राहावे म्हणून दीपेशने कोमलच्या दोन्ही मुलांचे अपहरण करून कोमलला त्याचे न ऐकल्यास दोन्ही मुलांना ठार करण्याची धमकी दिली. मुलांच्या व स्वतःच्या जीवाच्या भीतीपोटी कोमल नरक यातना सहन करत होती. पण अखेर संधी साधून तिने पळ काढला आणि सरळ मलकापूर पोलीस स्टेशन गाठले. पोलीस पथक 31 जुलै 2023 रोजी मथुरा येथे पोहोचले. पोलिसांनी आरोपी दीपेश यास ताब्यात घेतले. त्याच्याजवळ असलेला तिचा मोठा मुलगा आदेश याच्या हातावर चटके दिल्याच्या जखमा दिसत होत्या. पोलिसांनी कोमलचा धाकटा मुलगा सुदेश यास दीपेशच्या नातेवाईकांकडून भोपाळ येथून ताब्यात घेतले. आरोपी दीपेश यास पोलिसांनी ताब्यात घेऊन मलकापूरला आणले. मलकापूर पोलीस स्टेशन येथे दाखल अपहरणाच्या गुन्ह्यात अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये तसेच बालन्याय कायदा 2015चे कलम 75 दाखल करण्यात आले. मलकापूर न्यायालयासमोर हजर केले असता विशेष न्यायालयाने आरोपीला 15 दिवसांची पोलीस कोठडी दिली. पोलिसांनी आरोपी जतीन यास कच्छ भुज गुजरात येथून ताब्यात घेतले, तर चंद्र यालाही ताब्यात घेतले. तसेच महिला आणि मुलींना या जाळ्यात ओढणाऱ्या 43 वर्षीय महिलेस पेठ पंचवटी नाशिक येथून तर 44 वर्षीय महिलेस मलकापूर शहरातून ताब्यात घेतले. आरोपी दीपेश मुलींची विक्री करीत असल्याचे कळल्यावर मुलांसह माहेरी राहणाऱ्या त्याच्या पत्नीनेही दीपेशची स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. दीपेशवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. दीपेशवर ठेवलेला विश्वास कोमलसाठी घातक ठरला. कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याअगोदर त्याचा पूर्व इतिहास तपासावा, हाच धडा या गंभीर घटनेतून मिळतो. दीपेशसह सर्व आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत.
त्या नमूद पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि दोषारोपपत्र कोर्टामध्ये चार्जशीट पुटअप केले आणि या तपासामध्ये आम्हाला मार्गदर्शन लाभले आमच्या जिल्ह्याचे माननीय SP sir Kadasane sir, तसेच आमच्या विभागाचे additional SP sir Ashok Thorat sir, DYSP sir Gawali sir, तसेच तत्कालीन पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी सर या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास मी पूर्ण करू शकली आणि त्या पीडित मुलीला तिच्या दोन्ही मुलांना सुखरूप तिच्या ताब्यात दिलं.
या घटनेचा तपास
सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता मसाये, पोलीस उपनिरीक्षक सुरेश रोकडे, पोलीस शिपाई ज्ञानेश्वर मुळे, पोलीस शिपाई ईश्वर वाघ, पोलीस शिपाई प्रमोद राठोड, पोलीस शिपाई आसिफ शेख, महिला पोलीस शिपाई प्रियंका डहाके
हे करीत आहेत. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.